मुंडे साहेबांना विनंती करतो आपल्या नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके कृषी मंत्री मुंडे साहेबांना विनंती करतो धनंजय मुंडे साहेबांना की आपण आपल्या लाडक्या प्रेक्षकांशी संवाद साधावा धन्यवाद नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं श्री वैद्यनाथ गणेश महोत्सव एकोणीसावा वर्षात पदार्पण करत आहे एकोणीस वर्षाच्या या नाथ प्रतिष्ठानचे आपण सर्वजण नाथ प्रतिष्ठानच्या या वाटचालीचे साक्षीदार आहात अनेक मान्यवर कलाकार या परळी नगरीमध्ये प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये आपण आणले पण आज आपल्या सर्वांचे सर्वांचं म्हणल्यापेक्षा ज्यांना एका आगळ्या वेगळ्या पदवीनी नावाने आज संबंध जगभर ज्यांना ओळखलं जातं त्या रश्मिका वंदना रश्मिका वंदना राहिल्या नाहीत त्या म्हणजे इट इज नॅशनल क्रश आजच्या या उद्घाटन समारंभाला रश्मिका का वंदना इथं आलेल्या आहेत थोड्या वेळात कृती सानोन पण इथं येत आहेत त्याच्यामुळं त्या दोघी निघून गेल्यानंतर आमची इथं काय गरज राहील असं वाटत नाही गेली एकोणीस वर्ष ज्या प्रतिष्ठानला आज एक आगळं वेगळं सामाजिक साहित्य कला क्रीडा याच्यामध्ये अनेक सहकार्याने आपला जीव पणाला लावून आज हे नाथ प्रतिष्ठान उभं केलं आजपर्यंत ज्यांचं ज्यांचं या प्रतिष्ठान प्रतिष्ठानमध्ये योगदान आहे त्या सर्वांचे मी एकोणीसाव्या वर्षात पदार्पण करत असताना मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो त्यांचे अभिनंदन करतो मला माहित होत मी वाल्मिकांना सहित माझ्या सर्व सहकार्यांसोबत चर्चा केली की कि या श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या अगोदरच एक दीड महिन्यापूर्वी या सर्व तारकांना आपण या ठिकाणी त्यांचं मानधन देऊन इथं येण्याचा आग्रह धरला त्यांचा तारीख निश्चित केली या तारखा निश्चित झाल्या आणि आपलं दुर्दैवानं चार दिवसापासून पाऊस या ठिकाणी पडला आणि अशा भयंकर पावसामध्ये सुद्धा आज या श्रीनाथ वैद्यनाथ गणेश महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या परळी वैद्यनातील माय मावल्या अतिशय उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भाऊ आणि वडीलधारी मंडळी सुद्धा उपस्थित आहेत मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो अगोदरच मी कृषी मंत्री आहे त्यामुळं कृषी मंत्री म्हणल्यानंतर या कृषी मंत्र्याच्या पाचवीला एक गोष्ट पुजलेली आहे पाऊस जास्त झाला शिवाय कृषी मंत्र्यालाच खावा लागतात पाऊस कमी पडला उचक्या कृषी मंत्र्यालाच लागतात आणि अतिवृष्टी झाल्यानंतर मग त्या उचक्याही लागतात आणि पोटाही दुखतो आणि अशा भयंकर चार दिवसापूर्वीच्या परिस्थितीत मी माध्यमाच्या माध्यमातून आज जे नाथ प्रतिष्ठान होणारी श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवावरती टीका करतात त्या सर्व टीकाकरांना मला एकच उत्तर द्यायचं आहे अरे हीच ते नाथ प्रतिष्ठान ज्या नाथ प्रतिष्ठाननी गरीबातल्या गरीब शेतकऱ्याची अनाथ शेतकऱ्याची अनाथ आईची बावीसशे मुलीच कन्यादान करायचं भाग्य नाथ प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून मला मिळाला मधल्या काळात दोन वर्ष लॉकडाऊन आला त्या लॉकडाऊन चे आपण सर्वजण साक्षीदार आहात पहिल्या चार महिन्यात या मतदार मतदारसंघातल्या प्रत्येक घरात सर्वच्या सर्व राशन पोहोचवण्याचं काम नाथ प्रतिष्ठान केलं का नाही हो का नाही अठरा ला ज्या वेळेस आपल्याकडे दुष्काळाला प्यायला पाणी नव्हतं पाणी नसताना आमचा प्रत्येक नगरसेवक सहकारी तुमच्या दरवाजाला खडखडात लावून तुम्हाला पाणी पाजायचं काम करत होतं का नाही ज्या वेळेस कोविड आला ज्याला ज्याला कोविडची लागण झाली लागण झाल्यानंतर ज्या ज्या पेशंटला रेमडेस्मिवीरची गरज होती त्या त्या पेशंटला नाच प्रतिष्ठाननी फुकट रेमडेस्मिवीर दिलं का नाही एवढंच नाही जो कोविडचा पेशंट हॉस्पिटल मध्ये ऍडमिट आहे त्याला घरचा कोण भेटायला येत नव्हतं पण माझे जीवलक सहकारी सकाळचा नाश्ता दुपारचं जेवण रात्रीच जेवण सुद्धा घेऊन त्या कोविडच्या पेशंटला भेटायला येत होते हे कधीही विसरता येणार नाही हे सामाजिक काम नाथ प्रतिष्ठानच पण या सामाजिक नात प्रतिष्ठानच्या कामाला असा का गणपतीत आमचा श्री वैद्यनाथ महोत्सव आला की पहिली टीका असते की ह्या कृषी मंत्र्याला लाजलं पाहिजे लाज वाटली पाहिजे मी वेगळ्या भाषेत नाही शुद्ध भाषेत बोलायचा प्रयत्न करतो की एवढ्या नर्तकीला इथं येऊन नाचवतोय बाबा तुझ्या का पोटात दुखत आहे भगिनी जर आपली कला श्री वद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवामध्ये या ठिकाणी दाखवली तर ते कला तुम्ही त्या कलेला शिवू देऊ नका जर धनंजय मुंडे वाईट असेल तर तुम्हाला अधिकार धनंजय मुंडेला शिवी द्यायचा पण एक जर आमची भगिनी इथं आपली कला दाखवत असेल तर त्या कलाकाराला नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला कुणीही दिला नाही हे आवर्जून आणि ठासून मी या ठिकाणी सांगतो हो हा श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव दरवर्षी होणार फार अति नैसर्गिक संकट आलं तर होणार नाही पण माझ्या काही सूचना आहेत ज्या दिवशी गणपती बसतो अण्णा त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा नाही गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आणि अभूतपूर्व कार्यक्रम अरे या कार्यक्रमात सुद्धा नाथ प्रतिष्ठाननी सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण केलेला आहे या वर्षी अल्ताफ राजा असेल अजीज नादाचे नातू असतील हे दोघं या देशात नाहीत परदेशात नाहीत म्हणून कव्वालीचा कार्यक्रम घेता आला नाही पण लावणी पासून भीमगीता पर्यंत आणि नाटका पासून चला हाऊ चला हवा येऊ द्या पासून सर्वच्या सर्व इतकाही नाही स्मरिकाजी अजय अतुल दुसरी बार यहां पे कॉन्सर्ट करण्या अजय अतुल दोनदा या ठिकाणी कॉन्सर्ट करायला येतात म्हणजे हा महोत्सव आता फक्त राज्यात मोठा असा नाही आपल्या श्री वैद्यनाथ गणेश महोत्सवासारखा महोत्सव देशात कुठेही नाही म्हणून काही जणांच्या पोठात दुखायला लागलाय आणि पुन्हा टीका करायला सोप आहे थोडक्यात निवडणुका आल्या आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर अनेक जणांच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या काय सावकार खरे का नाही बरोबर आहे का नाही सतीश भाऊ दोन महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आल्यात शिवाजी भैया ओ रडछोरदास आता निवडणुकी समोर आल्या तर या समोर आल्यानंतर निवडणुकीत हा कार्यक्रम बदनाम झाला पाहिजे अरे आपल्यापैकी कुणाला माहित नसेल आज माझं भाषण फेस लाईव्ह रियल रिअल जिथं कुठं जात असेल त्या सुद्धा शेवटच्या व्यक्तीला माहित नसेल की तीन दिवसापूर्वी माझ्या परळीतले एक हजार घर पाण्याखाली होते त्या एक हजार, एक हजार घरात मी स्वतः चिकल तुडवत गेलो आणि आज सांगायला अभिमानानं वाटत कि ज्यांचं सगळं काय त्या पुरात गेलं त्यांच्या नाश्त्या जेवणापासून ते राशन पर्यंत आम्ही सर्व जबाबदारी याच नाथ प्रतिष्ठान घेतली <प्रतिस्टान> आणि मी उद्या आपल्याला सांगतोय शब्द दिला होता की प्रत्येक कुटुंबाला ज्यांनी आपलं सर्वस्व गेलेत भांडे गेलेत राशन गेले घरी घालायला कपडे नाहीत अशा सर्वांना नाथ प्रतिष्ठान कडून प्रत्येक कुटुंबाला त्या ज्याचे पंचनामे झाले दहा हजार रुपये हे नाथ प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी दिले जाणार आहेत काही जणांनी टीका केला जशा टीका केल्या तशा के त्यांनी आभारही मानले आपल्याच परळीच्या सुषमाताई या टीका केल्या म्हणले कृषी मंत्र्याला असा कार्यक्रम शोभतो का ज्या वेळेस त्यांना कळालं की कृषी मंत्र्याचा हे नात प्रतिष्ठान दहा एकर दहा हजार रुपये या एका कुटुंबाला मदत देणार आहे त्यावेळेस त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाचे आभार मानले हे सुद्धा एक आगळं वेगळं परिस्थिती आपल्याच कामातून आपल्याला निर्माण करावी लागते शेतकरी संकटात कृषी मंत्री म्हणून आणि सरकार म्हणून मी शेतकऱ्याच्या पाठीमागा ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याला क्रॉप इन्शुरन्स करून पंचवीस टक्के एनडीआरएफ मधून मदत मिळणारच आहे आणि एवढंच नाही खऱ्या अर्थानं आता आपला शेतकरी सरकारचा था लाडका झालाय लाईट बिल मागचं मागचं लाईट बिल पुढचं मागचं भरायचं नाही पुढचं द्यायचं नाही पुढे वर्षाला बारा हजार त्यामुळे मी जरी कृषी मंत्री असलो आणि आज आमचा महाराष्ट्रातला कृषक जरी संकटात असला तर त्या संकटाच्या काळात हे सरकार आणि कृषी मंत्री खंबीरपणाने उभे आहेत त्यांना आजपर्यंत मिळाली नाही एवढी अभूतपूर्व मदत येणाऱ्या काळात मिळवून देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी देतो आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायल्यात शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वागते सही वक्त पर करवा देंगे सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, माला एक गोष्टी का अभिमान आनंद मला अनेक जनानी। विचारलं की तुम्ही रश्मिका ताईंना या ठिकाणी का बोलवत पुष्पा हिट डुपर हिट एनिमल तो पूरा नाही देखा जो भी देखा चार्टर देखा तो चार्टर भेजा मला या रश्मिका रश्मी येणाऱ्या काळात एक चित्रपट येतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजाच्या सुनबाई म्हणून कोण काम करत असतील तर त्या रश्मिका आहेत हे आपल्या सर्वांच्या समोर सांगणं माझ कर्तव्य आहे कृती सणून आल्यात यायला वेळ आहे त्यांनी सीतेच काम एवढं उत्कृष्ट केलंय की आम्ही रामायणामध्ये वाचताना रामायण रामानंद सागर साहेबांची सिरियल पाहत असताना दीपिक दीपिकाला जी सीता पाहिलं त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं सीतेच एक कलाकार म्हणून आपल्यातलं रूप आगमडलं ते रूप कीर्ती सोनच्या इथं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेलच म्हणून आज आलेल्या आले सर्व पाहुण्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो आपण वेळ दिला या नाथ प्रतिष्ठानची प्रतिष्ठा वाढवली एक दिवस निश्चित येईल की या सर्व मान्यवरांची कला आज क्या उद्घाटन आलात मैं मेरी तरफ से आपको जबान देता हूं रश्मिका जी कि आप जैसा उद्घाटन के तौर पर इस परली में आए हैं यह फंक्शन इससे भी बड़ा होगा जहां आप खुद परफॉर्म करने के लिए भी आओगे हम एक बार बुलाने के बाद छोड़ते नहीं हैं मुझे याद है जब गोविंदा जी जिसको चिच्ची भैया आज भी कहते हैं जिनका गाना भले ही वो उम्र से थोड़े मुझे अभी भी नहीं लगता मैं तो उनसे छोटा लगता हूं मेरे बहुत गहरे अच्छे दोस्त हैं, लेकिन फिर भी उनका गाना मैं से मीना सेना साथ ही से मुंह से जाता ही नहीं है पहली बार बुलाया था मुझे आशीर्वाद दिया मुझे मालूम नहीं था कि मैं यहां बैठा वाला एक बैठने वाला एक साथी यहाँ आके कब भाषण करेगा उन्हें आशीर्वाद दिया था कि तू यहां आके बोलेगा दूसरी बार बुलाया दूसरी बार बुला के उन्होंने जो आशीर्वाद दिया वो आशीर्वाद के साथ हमने भी उनका एहसान जताया ऐसे लोग परली के बड़ा दिल रखने वाले हैं इसलिए आपका तो स्वागत करता ही हूं तुमच्या सगळ्यांचंही स्वागत करतो येणाऱ्या दहा दिवसात अतिशय चांगले जगातले चांगले कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत कुठल्याही कार्यक्रमाला कसलंही गालबोट लागू देऊ नका एवढी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी एकच माझ्या मनातली इच्छा आणि स्वप्न सांगतो की आपलं शहर औद्योगिक आध्यात्मिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या पुढे गेलं पाहिजेच पण त्याच्या सोबत आपलं हे शहर साहित्यातून कलेतून सुद्धा आणि शेतीतून सुद्धा पुढे गेलं पाहिजे हे स्वप्न मला पूर्ण करायचंय त्याच्यासाठी एकोणीस वर्ष खर्च केलेत येणारा काल सुद्धा आपल्याला खर्च करावा लागणार आहे ते फक्त आणि फक्त या मातीची वेगवेगळी ओळख संबंध जगभर झाली पाहिजे प्रभू वैद्यनाथाच्या या मातीची ओळख संबंध जगभर झाली पाहिजे एवढंच माझं काम आहे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र गणपती बाप्पा गणपती बाप्पा मी जोरदार टाळ्यांनी तुम्हाला शुभेच्छा देण्याची आणि आशीर्वाद देण्याची विनंती करतो मंचावरच्या सगळ्या मान्यवरांना आणि कलाकारांना खूप मनापासून नमस्कार आणि या सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून आजच्या स्वागत समारंभाची सुरुवात उत्तम झालेली आहे पहिला दिवस आपण इतका आनंदाने एन्जॉय केला आपण पुढच्याही कार्यक्रमाकडे जाणार आहोत पुढच्याही कार्यक्रमाकडे जाण्याआधी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो आपल्या सगळ्यांचे लाडके धनंजय भाऊ मुंडे सरांना की त्यांनी आजचा जो कार्यक्रम महाराष्ट्राची संस्कृती जे योगेश देशमुख साहेबांनी केला मी त्यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान आणि सत्कार करावा